नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या आजच्या भागामध्ये सायली ही बाथरूमचा तो काचेचा दरवाजा पाहून खूप रडू लागते. अर्जुन विचारतो की मी सायली, नेमकं काय झाले, का रडता? प्लीज तुम्ही रडू नका. सायली जोरजोराने रडू लागते. सायली रडतच म्हणते की इथे या रूममध्ये बाथरूमचा जो काही दरवाजा आहे तो काचेचा आहे आणि त्या दरवाजामधून सर्व काही दिसते. आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे म्हणून कुणाला कळू नये म्हणून तुम्ही हे सर्व करता. मला सर्व काही समजते, परंतु मला हे सर्व जड जाते. अर्जुन सर, प्लीज मला समजून घ्या. आणि जोरजोराने आणखीन रडू लागते. अर्जुन म्हणतो की मी सायली, प्लीज शांत व्हा, यावर काहीतरी सोल्युशन निघेल. म्हणून तो सायलीला तिच्या बॅगमधून एक जाड अशी साडी मागतो. सायली विचारते की कशाला अर्जुन सर? तेव्हा अर्जुन म्हणतो की थांबा एक मिनिट. साडी घेऊन तो बाथरूममध्ये येतो आणि ते काचेचा जो दरवाजा असतो त्याला ती साडी दुहेरी लावून देतो आणि बाहेर येतो. तर सायली रडतच असते आणि सायलीला म्हणतो की रडू नका, अगोदरचं जे बाथरूम होते ते हनीमूनसाठी होते, परंतु आता तुम्ही जाऊन बघा की आता जे बाथरूम आहे ते नॉन हनीमून म्हणजे असे झालेले आहे, इतकं काही टेन्शन घेऊ नका. सायली बाथरूममध्ये डोकावून येते आणि अर्जुनला thank you sir असे बोलते. तर अर्जुन म्हणतो की आता तरी खुश आहात ना, तुम्हाला तर कम्फर्टेबल वाटते, मग तुम्ही येथे राहणार का? तर सायली हो बोलते. तर अर्जुन हा सायलीचे म्हणजे नक्कल करू लागतो आणि हसूसुद्धा लागतो. त्यानंतर इकडे चैतन्य हा घरीच असतो आणि साक्षी त्याच्यासाठी सरबत बनवत असते. चैतन्याचे सर्व लक्ष हे साक्षीकडे असते. तेव्हा साक्षी म्हणत असते की चैतन्य कसे आहे सर? तर तू घर तर खूपच सुंदर सजवले, परंतु त्या घराकडे जरा लक्ष दे ना, सतत माझ्याकडे लक्ष ठेवून असतो. तेव्हा साक्षी ही सरबत घेऊन त्याच्याजवळ येते आणि त्याला म्हणत असते की माझ्यावर इतकं लक्ष ठेवू नकोस. तेव्हा चैतन्य म्हणतो की काय करणार, कारण तू आहेस तितकी सुंदर, तुझ्यावरून माझं लक्ष हटतच नाही. तेव्हा साक्षी म्हणते की आज चक्क ॲडव्होकेट चैतन्य रोमांस करतात. तर चैतन्य हा साक्षीला जवळ घेऊन म्हणतो की तुझ्यासारखी सुंदर मुलगी समोर असल्यानंतर कोणीही सुद्धा तेच करणार आणि तू माझ्या घरामध्ये येते, खरंच खूप छान वाटते हे सर्व, असे वाटते की खरंच आपले लग्न झाले. तर साक्षी म्हणते की मग आपल्यात तसे लग्न झाल्यासारखे सर्व काही झाले ना, एकमेकांच्या अगदी इतक्या जवळ आहे आणि मी खात्रीने सांगते की एक ना एक दिवस आपल्या डोक्यावर नक्की अक्षता पडतील. तर तेवढ्याच चैतन्याच्या मोबाईलवर शर्मांचा मेसेज येतो. तर चैतन्य म्हणतो की एकच मिनिट, मी त्यांना फक्त मेसेज करतो. तर साक्षी लगेच तो चैतन्याच्या हातातील मोबाईल घेते आणि बाजूला ठेवते आणि आता मिसेस शर्मा नो, फक्त आता साक्षी गडकरी चैतन्य म्हणतो की ज्यूस तरी घेऊ. साक्षी म्हणते की नाही आणि साक्षी अगदी इतक्या जवळ आलेली असते तर चैतन्याला घेऊन ती चक्क रूममध्येच निघून जाते. त्यानंतर इकडे अर्जुन आपले सर्व म्हणजे कपडे बॅगमधून काढून कपाटामध्ये ठेवत असतो आणि तेथे तो नाईट म्हणजे जो गाऊन असतो हा तो त्याच्या हातामध्ये येतो आणि तो म्हणतो की मी मिसेस सायलीला म्हटलं होतं की आपण रस्त्यामध्ये कुठेतरी हा गाऊन फेकून देईन, परंतु लक्षातच राहिले नाही. मी एक काम करतो, अगोदर हे सर्व कपडे व्यवस्थित लावतो आणि मग ह्या गाऊनला कुठेतरी फेकून देतो, म्हणून तो तसाच बेडवर ठेवतो. तेवढ्यात सायली ही फ्रेश होऊन बाहेर येते आणि समोर तो गाऊन बघते तर तिला अस्मिताचे बोलणे आठवते. सायलीला तर धक्काच बसतो आणि सायलीला वाटते की नेमकं तसेच घडते की काय नवरा बायकोमध्ये जे घडतात ते. आणि समोरून अर्जुन हा येतो आणि सायलीला म्हणतो की सायली, तू खूपच सुंदर दिसते आणि हा गाऊन घातल्यानंतर तू आणखीनच सुंदर दिसशील, म्हणून तो सायलीच्या जवळ येऊ लागतो. सायली तसतशी खूप घाबरू लागते. सायली म्हणते की सर प्लीज नको. अर्जुन म्हणत असतो की आजची रात्र अशी व्हायला जाऊन द्यायची नाही, प्लीज हा गाऊन घाल, तू आणि मी फक्त ह्या रूममध्ये दोघेच. आणि सायली ही जोरजोराने कानाला हात लावून नाही नको म्हणत असते, कारण तो सायलीचा भास असतो. अर्जुन म्हणतो की मी सायली काय झाले, काय इतक्या घाबरल्यात, बाथरूममध्ये परत काही झाले का? तेव्हा सायली म्हणते की सर हा गाऊन तुम्ही असा का काढून ठेवला? सायली म्हणते की सर हा गाऊन आपला वाटेतच टाकण्याचे ठरले होते. तर अर्जुन म्हणतो की आपण तो टाकण्याचं विसरलो. तेव्हा सायली म्हणते काही हरकत नाही, आपण येथे टाकून देऊ. अर्जुन म्हणतो की नाही, आत्ता येथे नको, डस्टबिनमध्ये जर सापडला तर प्रॉब्लेम होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो की तुम्ही कम्फर्टेबल तर आहात ना? आणि लगेच तो गाऊन तो तिकडे फेकून देतो. तर सायलीच्या जीवात जीव येतो. तर इकडे साक्षीने चैतन्याला डोळे बंद करून ठेवायला सांगितलेले असते. तर चैतन्य म्हणत असतो की साक्षी, तू जर मला असे डोळे बंद करायला लावले तर मला खूप अशी भीती वाटते, कारण तू काहीतरी बॉम्ब टाकणार की काय असे वाटत असते. तेव्हा चैतन्य आकडे मोजत असतो आणि साक्षी ही गाऊन घालून बाहेर येते. तर चैतन्य म्हणतो की साक्षी हे काय? तेव्हा साक्षी म्हणत असते की अरे आपण एकमेकांचे आता चांगले मित्र तर आहोत आणि आता आपले लग्नसुद्धा होणार, मग एकमेकांपासून काय इतके दूर राहायचे? आणि तो तुझा मित्र बघ अर्जुन सायलीला घेऊन तो हनीमूनसाठी गेला आणि तो खरंच किती रोमॅन्टिक आहे. तर चैतन्य हसून म्हणतो की त्यांचा कसला हनीमून, ते तर टेन्शनमध्ये आले असतील. आणि परत तो बोलायचा बंद होतो, कारण आपण काय बोललो हे त्याच्या लक्षात येते. त्यानंतर अर्जुन आणि सायली मस्त तयार होऊन बसलेले असतात. सायली म्हणत असते की आईंना कसे इतके सुचले असेल की आपल्याला हनीमूनसाठी पाठवून दिले, मला तर घरातील काम करायची सवय, मला सुद्धा काम करता येत नाही आणि तुम्हाला सुद्धा तुमचे काम हे व्यवस्थित करता येत नाही, मग आता आपण बसून काय करायचे? तर इकडे साक्षी विचारू लागते की तू असे का म्हटला?
तू तर म्हटला होता की ते दोघे मस्त हनीमूनसाठी गेले, मग ते टेन्शनमध्ये का असतील? आणि अर्जुन तसा नाही, तुला माहिती नाही, कारण तो जगाच्या कुठेही पाठीवर गेला तरी त्याच्या डोक्यात फक्त कोर्ट आणि केस हेच विचार असतात. कारण आम्ही एका आत्ता कॉम्प्लिकेटेड मर्डरच्या केसच्या विषयी चर्चा आमची सुरू होते आणि आता तेथे गेल्यानंतर सुद्धा त्याच्या डोक्यामध्ये ते टेन्शन असेल. तिथे मस्त असे निसर्ग सौंदर्य असेल, परंतु याच्या डोक्यामध्ये मात्र मर्डरविषयीचे पुरावे कसे गोळा करायचे हे असेल. तेव्हा साक्षी जवळ येते आणि चैतन्याला म्हणते की अगदी तुझ्यासारखं, कारण मी तुझ्यासमोर असताना सुद्धा तुझ्या डोक्यामध्ये तेच विचार येतात. तर चैतन्य म्हणतो की माझ्या डोक्यामध्ये हल्ली फक्त 24 तास तुझेच विचार असतात. त्यानंतर इकडे कल्पना आणि अश्विन, अस्मिता आणि कमल हे फोटो बघत असतात. अर्जुनने जे फोटो पाठवलेले असतात तर कल्पना खुश होऊन म्हणत असते की खरंच किती छान तिकडलं निसर्ग सौंदर्य, झाडं वगैरे काही आहे आणि खरंच फोटोसुद्धा किती छान आले, अर्जुनचा कॅमेरा छान आहे. तर अश्विन म्हणत असतो की आई, फोटो छान यायला मन मात्र माणसाचे हे प्रेमात पडायला लागते आणि आपला दादा आता सध्या प्रेमात पडलाय म्हणून ते फोटो छान येतात. अस्मिताला मात्र खूप असा जळफळाट होतो आणि ती आईला म्हणते की मम्मा, तुला त्या इतक्या फालतू फोटोंचं काय इतकं पडलं गं? आणि अस्मिता तू तिरकस विचार का करते गं इतका? असे जेव्हा कल्पना म्हणते तेव्हा अश्विन म्हणतो की तू तिला आहे ना हनीमून पॅकेज हे सरप्राईज केले नव्हते म्हणून ती इतकं जळते. कल्पना म्हणते की मला फक्त इतकेच वाटते की अर्जुन आणि सायलीने येताना मला गुड न्यूज घेऊन यावे आणि मी लवकरात लवकर आजी व्हावे, बाकी मला काही विचार नाहीत. अस्मिता म्हणते की मम्मा, तुला इतकी काही कसली लागली ग, हल्ली तुझ्या डोक्यात फक्त हाच टॉपिक असतो, नातवंड नातवंड असेच. तेव्हा अश्विन म्हणतो की तिची त्यात काय चूक झाली, लग्न झालेल्या मुलाची आई कुठले स्वप्न बघतात आणि आई मला सुद्धा आता काका होण्याची खूपच इच्छा झाली, असा गुटगुटीत माझा पुतण्या किंवा अशी स्क्वीट अशी माझी पुतणी आणि हे सर्व लवकरात लवकर व्हायला पाहिजे. कल्पना म्हणते की नको टेन्शन घेऊ, लवकरात तुझी इच्छा पूर्ण होईल. तर कल्पना आणि अश्विन खूपच खुश होतात. त्यानंतर इकडे सायली आणि अर्जुन रूममध्ये असतात. तर जो वेटर असतो तो येतो आणि डिनरची ऑर्डर तो घेऊन आलेला असतो आणि तो म्हणतो की मी येथे do not डिस्टर्बचा बोर्ड बाहेर लावतो, म्हणजे तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही. तेव्हा त्या वेटरचे लक्ष जाते की मी पूर्ण रूम ही डेकोरेशन करून घेतली होती, मग ते डेकोरेशन गेले कुठे? तर अर्जुन सायली एकमेकांकडे बघू लागतात आणि जर येथे तुमच्या हनीमूनसाठी जे काही फ्लावर्स लागतात ते जर नसेल तर माझा जॉबसुद्धा जाऊ शकतो, मी पुन्हा ती फुले घेऊन येतो. अर्जुन म्हणतो की एक मिनिट थांब, बायकोला फ्लॉवरची ॲलर्जी आहे आणि मला तर फ्लॉवर्स खूप आवडतात, परंतु काय करणार, ॲलर्जी आहे ना बायकोला. तेव्हा तो वेटर म्हणतो की आणखीन एक सांगायचे राहिले, तुमचं डिनर झाल्यानंतर तुम्ही लॉंग वर या आणि आजच्या इव्हेंटचं तुम्हाला इमानदार सरांनी इन्व्हिटेशन दिले आहे. तेव्हा सायली विचारते की आजच्या इव्हेंटचं म्हणजे नेमकं आज काय? तेव्हा वेटर सांगतो की येथे राहणाऱ्या कपलसाठी वेगवेगळे गेम असणार, हनीमून स्पेशल कपलसाठी, आणि त्यात तुम्ही खूप एन्जॉय कराल. आणि हा डू नॉटचा डिस्टर्बचा मी बोर्डसुद्धा बाहेर लावतो आणि मस्त असा एन्जॉय करा, असे बोलून तो वेटर तिथून निघून जातो. तेव्हा सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघून कपल्स गेम म्हणून घाबरतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अर्जुन आणि सायली मस्त अशा रोमॅन्टिक ठिकाणी फिरायला गेलेले असतात. तर सायली ही अर्जुनला आवाज देऊन अर्जुन सर करत असते, कारण ती खूप घाबरलेली असते. तर अर्जुन मागे एक घोडा घेऊन येतो आणि आज मी तुम्हाला पूर्ण माथेरान फिरवणार म्हणून सायलीला तो घोड्यावर बसवतो आणि मस्त असे ते एकमेकांबरोबर रोमांस करू लागतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.